जय जिजाऊ, जय शिवराय. आज जीवा महाले यांची जयंती आणि ती जयंती उत्सव अकोल्यामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न केलेली आहे. जीवा महाले प्रतिष्ठानच्या वतीनं ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवव्याख्याते योगेशजी नांगरे साहेब, नांगरे पाटील यांचं शिवव्याख्यान, खरं तर ते आपल्या तालुक्याचेच सुपुत्र आहेत, त्यांचं शिवव्याख्यान संपन्न झालं. आणि सिन्नरचे जे शाहीर आहेत त्यांनी पण एक काय नाव आहे यांचं, स्वप्नीलजी डुंबरे, तर त्यांनी खरं रंगत आणली आणि शिवरायांचा जीवनपट, त्यांच्या साथीदारांचा जीवनपट उभा केला.
स्वप्नील डुंबरे.
खरं तर इतिहास कालही साक्षी देत होता, आजही देतोय आणि उद्याही देईन. चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत होता जीवा म्हणून वाचला शिवा. मला वाटतं ही म्हण इतिहासात इतकी प्रबळ आहे की आजही जीवा महालेसारखे साथीदार, हे जे बाजीप्रभू देशपांडेसारखे साथीदार ही शिवरायांना त्यांच्या बरोबरीत होते, त्यांच्या सैन्यात होती. आणि ह्या अशा साथीदारांवरती हा खरं तर जे स्वराज्य निर्माण झालं, स्वराज्य निर्माण झालं. आजही ह्या अठरा पगड जातींना, सगळ्या जाती धर्मांच्या लोकांना एकत्र घेऊन हा महाराष्ट्र उभा आहे, हा भारत देश उभा आहे आणि त्याचं अखंडत्व टिकवण्यासाठी कायम एकमेकाच्या हातात हात घालून काम करूया. जे शिवरायांनी आपल्याला दिलेला वारसा आहे, जीवा महालेंनी दिलेला वारसा आहे, हा अखंड आपण वारसा ठेवूया. या निमित्तानं हा संकल्प करूया. धन्यवाद.
ते akole शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेत, परंतु अद्याप ते कार्यान्वित झालेले नाहीत. त्यासाठीचं मोठं फंडिंग या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. काय
लवकरच ते जे आहे सी सी टी व्ही कॅमेरे तर ते आपण कार्यान्वित करायला लावू. उलट akole शहरात चुकून काही जर आपल्याकडं तसं चांगलं आहे की गुन्हेगारीचं प्रमाण खूपसं कमी आहे, मी नाही आहे असं नाही म्हणणार, पण खूपसं कमी आहे, तर त्याच्यावरती कंट्रोल ठेवण्यासाठी नक्की त्याचा उपयोग होईल आणि शहरात वाहतुकीची शिस्त आणणं किंवा याच्यासाठी पण उपयोग होईल, तर नक्कीच लवकर कार्यान्वित करायला लागेल.
त्यानंतर आपलं उपजिल्हा रुग्णालयाचं काम सुरू आहे, परंतु काय झालं की लोकांना सुगाव बुद्रुकला त्या ठिकाणी जावं लागतंय. साधारणपणे या इमारतीचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल, काय अपेक्षित आहे?
कितीही स्पीडनं केलं तर दीड दोन वर्षाचा दोन वर्षाचा कालावधी लागणार आहे, परंतु कधीतरी एवढं मोठं स्वप्न पूर्ण होणं अकोलेकरांचं गरजेचं होतं की एका akole तालुक्यात दोन उपजिल्हा रुग्णालय होत आहेत. तसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की संगमनेरपासून किलोमीटरच्या अंतरावरती बसत नव्हतं. आपण स्पेशल केस म्हणून त्यावेळेला अजितदादा पवार साहेब यांसारखं नेतृत्व माझ्या मागं उभं राहिलं आणि हे उपजिल्हा रुग्णालय आणलंय. त्यामुळं ते खूप मोठं, जवळजवळ सतरा ते अठरा डॉक्टर्स त्याच्यामध्ये असणार आहे आणि हे सगळं नावारूपाला येणार आहे.
त्यानंतर विशेष न्यायालय जे आपल्याला या ठिकाणी मंजूर झाले, काय सांगा?
हो, सिनियर डिव्हिजन आपल्याकडं बऱ्याचशा काय होतं, असा एकमेव तालुका आहे खरं तर. बरेच जण बा ह्या आमदारानं काय केलं असं विचारताय, तर खरं तर त्यांनी दोन हजार एकोणीसची परिस्थिती आणि त्यानंतर थोडं डोकावून पाहावं. राजूरला आम्ही न्यायालय सुरू केलं. एका तालुक्यात दोन न्यायालय असणं हा महाराष्ट्रातला एकमेव तालुका आहे, कदाचित देशातला पण तसा असू शकेल. आणि दुसरी गोष्ट, सिनियर डिव्हिजन म्हणजे इथं काय झालं की मग अकोल्याच्या केसेस राजूरला वर्ग झाल्या. इथल्या खरं वकील बांधवांची म्हणणं होतं की इथं आम्हाला कामच नाही राहिलं, संगमनेरला जावं लागतंय. आणि खरं तर त्याच्यासाठी जनतेला पण आता घाटघरचा माणूस जर संगमनेरला जात असेल ते खूप लांबचा फेरा होता. म्हणजे सिनियर डिव्हिजन इथं मंजूर झालं, स्टाफसह सगळी मंजुरी सरकारनं दिली. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा मोठा त्यामध्ये सहभाग आहे आणि यांच्यामुळं खरं तर ते सिनियर डिव्हिजन येऊ शकलं. आणि कॅबिनेटमध्ये जेव्हा प्रश्न आला तर एकनाथ शिंदे साहेबांनी पण त्याला पाठबळ दिलं, त्यामुळं हे होऊ शकलं. मोठी बाब आहे.
अ, उद्या जी आमसभा ठेवली त्याच्यासाठी ते आदिवासी बांधव काय अ, खेड्यापाड्याहून येणार आहे, मग नेमके काय काय प्रश्न मार्गी लागणार आणि कोणकोण त्यामध्ये अ, शासकीय अधिकारी उपस्थित राहणार?
किंवा बुवा ती आमसभा जी आहे तिचं स्वरूप कसं असणार आहे, म्हणजे जेणेकरून लोकांना आल्यावर तिथं प्रश्न मांडता येतील, काय असणार आहे? कारण
शार्प दहा वाजता पंकज लॉन्सला, उद्याचा दिवस पण मस्त आहे बघा बरं का. दहा तारीख दहावा महिना आणि दहा वाजता ही आमसभा सुरू होती आहे. आणि त्या आमसभेमध्ये म्हणजे आम्ही पूर्णतः दखल घेतली आहे की जर चुकून कुणी गोंधळ घालण्याच्या हेतून येणार असेल, कुणाला जर ती सभा उधळवायची असेल तर त्यानं तसं केलं तर त्या सगळं पातक त्याच्यावरती जाणार आहे. आतापर्यंत आमसभा घेण्याची डिरिंग कुणीच करी केली नाही तालुक्यामध्ये, मी पहिल्यांदा करतोय. त्यातून सामान्यांचे प्रश्न, ज्यांना हेलपाटे, मोठ्यांचे प्रश्न सुटतायत, पण सामान्य लोक जे लांबून येत आहेत, दोन चक्रा चार चक्रा माझ्या जनता दरबारात येतात पण तरी सुटत नाही, तर उद्या बावीस डिपार्टमेंटचे अधिकारी तिथं असणार आहे. आणि मग तिथं आपण काय करणार आहे की ऐन वेळेला दहा हात उभे केले तर कदाचित लक्षात येणार नाही का अरे दहा हात कोणी पहिल्यांदा केला, कोणी दुसऱ्यांदा केला, किंवा त्याला अन्याय झाल्यासारखं वाटत. तर सरळ लाईनीत उभं राहायचं, येऊन प्रश्न विचारायचा. कोणी म्हणजे कदाचित माझे वडील जरी आले प्रश्न विचारायला तर त्यांना सुद्धा लाईनीत उभं राहावं लागणार आहे आणि येऊन त्यांनी प्रश्न विचारायचा, अधिकाऱ्यांनी त्याला उत्तर द्यायचं आणि संविधानिक भाषेमध्ये बोलायचं आहे. उगाच हातवारे करून आगडोंब उठवायचं काही कारण नाही. तसं झालं तर रितसर पोलीस तिथं आहेत, त्यांना सांगण्यात येईल की बाबा यांना सन्मानाने घेऊन बाहेर दरवाजाच्या बाहेर जा आणि याला यांना सोडून द्या, असं सगळं सांगण्यात येईल. हे मी का सांगतोय का तिथं हे प्रश्न सोडवण्यासाठी आहे, यायचं प्रश्न सोडवण्यासाठी या. ज्यांना नुसतं प पाहायचं आहे तर त्यांनी येऊन खुर्च्यांवरती बसा आणि ज्यांना प्रश्न मांडायचे त्यांनी लाईनीने यायचे. आणि कुठल्याही अधिकाऱ्यावरती कुठल्याही कुणावरती आरेरावीची भाषा करू नका, प्रश्न सोडवा. तिथं काही ती आखाडा नाही आहे.
त्यानंतर काचेच्या पुलाचं टेंडर पण झालंय, पण प्रत्यक्ष मात्र भूमिपूजन कधी होईल लोकांना प्रतीक्षा आहे.
टेंडर प्रोसेस कॉल झालेली आहे. साधारणतः महिनाभरात मे बी टेंडरचं सगळं हे होईल आणि महिनाभरात काम चालू होईल आणि नक्की पावसाळ्याच्या आत म्हणजे पाच सहा महिन्यामध्ये काचेचा पूल पूर्णत्वाला जाईल, कारण ऑलरेडी टेंडर झालं की त्यातून सहा सात महिन्यात ते पूर्णत्वाला जाणार आहे.
अ, आपला एम I D सीचा जो काही प्रश्न आहे तो कुठपर्यंत गेला आणि काय स्टेटस आहे?
एम I D सीची सध्या जमीन मोजणीचं टेंडर पास झालेलं आहे. जमीन मोजणी एवढ्यात दीपावलीच्या आत बाहेर किंवा आत्ता दरम्यान चालू होईल आणि ते झाल्यानंतर मग त्याच्यानंतर सपाटीकरणाचं टेंडर, सपाटीकरण झालं की उद्योग व्यवसाय येणार. त्या दरम्यान मग काही मी सिल्वासा किंवा तिकडे जे बांधव आहेत तर त्यांना आधीच आपण इन्व्हाइट केलं आहे, तर ती सगळी येतील. काही आपले श्रीरामपूरकडं पण एम I D सीमध्ये काहींचे उद्योग आहेत, काही जे आहेत सिन्नरमध्ये आहेत, ते हे सगळेजण येऊ शकतील तिथं. आणि जर समजा ते आधी पन्नास एकरात आपण एम I D C करतो, एकदा ते प्लॉट बुक झाले की लगेच त्याचं एक्सटेन्शनचा लगेच आपण पुढचा हे करणार आहे.
आज शूरवीर जिवाजी महाले यांची जयंती आपण अकोले तालुक्यामध्ये प्रथमच मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली. खऱ्या अर्थाने आज आपण बघितलं की सर्व समाजाने मिळून आज मोठ्या स्वरूपामध्ये जयंती साजरी केली. खऱ्या अर्थाने हा महाराष्ट्राला दे एक मोठा संदेश आहे की ज्यांनी खरं स्वातंत्र्यासाठी काम केले, असे शिवाजी महाराजांच्या फौजेमधले अनेक मावळे होते की त्यांनी निस्वार्थी काम केलं आणि या स्वातंत्र्यासाठी त्यांनी स्वतःचं बलिदान दिले. परंतु आपण इतिहास आपण कुठेतरी इतिहासच आपण विसरत गेलो आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा इतिहास खऱ्या अर्थाने आपण ह्या पुढच्या पिढीला आणि पुढच्या राज्यकर्त्यांना हा इतिहास आपण सगळ्या जनतेने आपण एकदा बघितला पाहिजे. खऱ्या अर्थाने ह्या देशासाठी, ह्या राज्यासाठी ज्यांचं बलिदान आहे त्यांना आपण विसरलो नाही गेलं पाहिजे. आणि म्हणून आज शिवाजी महाराज आज शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थाने आनंद झाला असेल की माझ्या मावळ्याचा आज खऱ्या अर्थाने जयंती साजरी झाली. आणि म्हणून ह्या अकोला तालुक्यामध्ये आपण एक प्रथा पाडली की शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य कसं केलं होतं की छोट्या छोट्या जातींमधली लोकं, समाजामधली लोकं त्यांना कधी चिंता वाटू नये म्हणून प्रत्येक समाजाला घेऊन त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं आणि म्हणून ते राज्य त्यांनी निर्माण ते निर्माण करू शकले आणि ते टिकू शकले. आज आपल्याला त्याचाच बोध घ्यावा लागेल की आपल्याला इथून पुढचं आपल्याला ह्या समाजव्यवस्था टिकवताना आपल्याला शिवाजी महाराजांनी जे रयतेसाठी राज्य केलं होतं, त्यांच्या समाज त्यांच्या मंत्रिमंडळात जी मावळे होते त्या प्रकारे त्याप्रमाणे आज आपल्याला पुढं आपलं पुढं गे गेलं पाहिजे. आणि म्हणून जिवाजी महाले असतील असे अनेक शूरवीर त्यांच्या जयंती आपण सर्वजण मिळून आज साजरी करतोय. एकटा नाभिक समाजाचा आहे म्हणून नाभिक समाज नाही करत. आज अकोला तालुक्यातले अठरा पगड जाती आज एकत्र आल्या आहे आणि आज त्या उत्सवामध्ये मला वाटतं खऱ्या अर्थाने आज त्या समाजाला आणि त्या तालुक्याला एक वेगळी दिशा दाखवण्याचं आपण काम करतोय. इथून पुढच्या अकोला तालुक्यातल्या सगळ्या जयंत्या मी सगळे सर्व समाज मिळून एकत्र साजऱ्या करतील हा आमचा संकल्प आहे. आणि म्हणून आमच्या समाजाला, आमच्या बाकीच्या समाजाला वाटलं मी वरती का आलो नाही, परंतु आपल्याला ह्या जयंत्यांमध्ये कुठे राजकारण आणायचं नाही. कारण आपल्याला आपण एकदा विडा उचलला आहे की आपण सगळ्या जाती समूहाच्या लोकांनी आपल्याला एकत्र आणायचे आणि त्यांच्यामध्ये आपल्याला एक समाज व्यवस्था आपल्याला समभाव आपल्याला तयार करायचा जर असेल तर कोणीतरी कमीपणा घेतला पाहिजे ना, कायम सगळ्यांनी त्या स्टेजवर जाऊन. म्हणून प्रथम जे स्टेज तयार झालं त्या स्टेजवर कुणीही बसलं नाही, कारण त्या शूरवीराची जयंती होती, त्यांचे फोटो सोडून आम्ही कुठं कोणाला बसवलं नाही. आणि म्हणून तो पोवाडा झाला, ते व्याख्यान झालं, समाजाला एक दिशा देण्यासाठी ज्यांचे काय व्याख्यान झालं, पोवाडा झाला, नक्कीच त्यांना आज आपण स्मरण केलं त्यांचं. आणि म्हणून भविष्यामध्ये अशा जयंत्या सगळ्या अठरा पगड समाजाची लोक सगळे एकत्र येतील. एक दिवस ज्यांनी आपलं रक्षण केलं, आपल्या रा राज्याचं रक्षण केलं, आपलं रक्षण केलं आणि म्हणून त्यांच्यासाठी आपण दि दिला पाहिजे. आणि म्हणून ह्या स्टेजवरती आपण सगळीजणं ज्यावेळेस चढू की कधी चढू की आपण सगळेजणं ज्यावेळेस एकत्र येऊन आपण गुण्यगोविंदाने नांदू त्यावेळेस तिथं राजकारण येणार नाही. आपल्या समतेचा एक आदर्श ठेवून आपण सगळेजणं जाऊ. मी पुन्हा एकदा शूरवीर जिवाजी महालेंना विनम्र असं अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो की आपण यापुढं अशाच प्रकारे गुणागोविंदाने आपण त्यांचा आदर्श घेऊन राज्यामध्ये चांगला एक संदेश देण्याचा प्रयत्न करू. थांबतो. जय हिंद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.